नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. संजय राऊत म्हणजे बिनभटाळीचं घोडं. तोंडाचा पट्टा एकदा सुरू झाला ना, पट्टा काही बंद होत नाही. आपण पाहतोय रोज कुठल्या ना कुठल्या विषयावरती ते बोलत असतात. चंद्रकांत पाटलांनी असं सांगितलं की अमित शाह येऊन गेल्यानंतर उबाठावाले खरं म्हणजे त्यांना सत्तेत यायचं आहे, पण आम्ही काही त्यांना विचारत नाही आणि त्याच्यामुळे त्यांची गोची झाली आहे. तर ते म्हणाले राऊत की आम्हाला सत्तेचा काही संबंध नाही म्हणले, आम्ही काय अमित शहाचे पाय चाटायला येणार नाहीत, आम्हाला सत्तेसाठी अमित शहाचे पाय चाटायची गरज नाही. थोडक्यात ह्या वाक्याचा अर्थ जर काढायचा ठरवला, तुम्हाला गरज नाही, मग तुम्हाला कोणाची गरज आहे? कारण ऑलरेडी सोनिया गांधी, शरद पवार यांचे पाय चाटलेत, आता कशाला अमित शहाचे पाय चाटायचे? आता मुळात संजय राऊत तुमच्या हातात आहे का हो काही? उद्धव ठाकरेंनी सांगितले कोणाचे पाय चाटायचे, चल चाट, गुपचूप चाटत बसायचं, मग तिथं विचारायचं नाही. पाय धू म्हणले की पाय धुवायचं. वाळे कोणाचे आहेत, वाळे कुठे घेतलेत किंवा पाय धुताना काय लंबूल आले बघायचा संबंध नाही. आपली लेवल एवढी आहे, आपली पातळीच इतकी आहे, तर त्याच्यामुळं तुम्ही कशासाठी बोलता की आम्ही काही अमित शहाचे पाय चाटायला येणार नाहीत? अरे बाबा रे, तुझ्या हातात आहे काय? बऱ्याच वेळेला काही जण पाळीव प्राणी ठेवतात आणि ते प्राणी असे असतात, म्हणजे शिखर शिंगणापूरकडचे जे धनगर समाजाचे मेंढपाळ येतात ना, त्यांच्याकडचे कुत्रे हे शिकारी कुत्रे असतात. छू म्हणले की शिकार करतात. पण काही कुत्रे असे असतात की ते शिकार नाही, एकदम म्हणजे अंगावर केस आहेत, जाडजूड आहे, मोठा आहे, अमुक आहे, पण ते फक्त भुंकायसाठी ठेवलेले असतात, ते चावत फिवत नाहीत. आता पुढच्याही माणसाला सवय झालेली असते की हे ह्याच्यात अवकातही नाही, हे चावू पण शकत नाही, हे फक्त भुंकणारं कुत्रं आहे आणि त्यामुळं भुंकणाऱ्या कुत्र्याला कोणीही घाबरत नसतं. राऊत, तुम्ही तपासून बघा तुम्ही कोण आहात, आत्मपरीक्षण करा. इतरांना सल्ले देताना सतत आत्मपरीक्षण केलं पाहिजे वगैरे, स्वतः जरा करा की आपली कॅटेगरी काय आहे. कोण विचारते? झालं ना, तुम्ही नारायण राणेंना सांगितलं की तुमची जी सुरक्षा कवच आहे ते काढा आणि या मैदानात. ते म्हणले कुठे येऊ सांग, कधी येऊ सांग.
एकही माणूस नाही, एकटा येतो. झाली हिंमत, बोललात कशाला? अहो कसं आहे की राजा बोले दल हले आणि फकीर बोले दाढी हले म्हणतात. आपल्याकडे आहे काय, कशासाठी बोलायचं? फक्त काय झालं, सवय झाली आता ह्या चॅनलवाल्यांना TRP पाहिजे आणि कोणीतरी बोलणारा पाहिजे ना विरोधक. तुम्ही पोपट आहात, बोलतात म्हणून विषय. एक तर कोणतीही तरी बाब तुम्ही लॉजिकली बोलतायत, तुमच्या बोलण्यामध्ये काही तथ्य आहे, फक्त अडंग लावायचं म्हणून अडंग लावतात राऊत. त्या तुमच्याकडे मुद्दे काहीच नाही आहेत. कुठल्याही पद्धतीमध्ये इकडून तिकडून आणायचं, कधी भाजपला, आता पुढचा भाजपचा पंतप्रधान हे संघ ठरवेल. अरे तुझा संबंध काय? आपली अवकात किती तेवढी बघावी ना, किती आमदार किती खासदार, कशासाठी बोलायचं पंतप्रधानकीवर? आहे का तरी आपली पात्रता आहे का ते बोलण्याची? आपली लायकी बघून बोलायला पाहिजे ना, पण नाही. जे एकदा सवय लागली ना बोलायची, कुठेही उचलली जीभ आणि लावली टाळ्याला, असं आहे तुमचं राऊत. आणि त्याच्यामुळं आता काय झालं आहे, जर तुम्ही शिवसेना एकनाथ शिंदे गटावर टीका केली तर तिकडनं तर एक 8-10 जण अंगावर येतात आणि कोणीच ठेवत नाही, कपडेच ठेवत नाहीत राऊताच्या अंगावर, काही शिल्लक राहत नाही. आता मग हे कशाला? तुमच्याशिवाय तिथं कोण नाही, ते उभा टाकते एकटं तुम्हालाच बोलावं लागतं, कारण दुसरं कोण आहे बोलणार? त्या सुषमाबाई संपलं, तुम्ही दोघंच आहात. आता काय आहे की तुम्ही काय करायचं आहे, तुमचं कर्तृत्व सगळ्या जगाला माहीत आहे. त्यामुळं एका पातळीनं एका लेवलनं बोलायला कधीतरी शिका, ट्रेनिंग घ्या. काय आहे की सामनामध्ये अग्रलेख लिहिले म्हणजे तुम्ही फार मोठे झालात असं समजायचं कारण नाही. आजकाल चार पैसे दिले की कोणी लिहून देतं आणि त्याच्यामुळं मग तुम्ही फार बुद्धिवान आहात असं जर तुमचा समज असेल तर जो पुन्हा एकदा तपासून घ्या. ते ठाकरे आहेत हो, तुम्ही नाही तर अजून चार जणांकडून कोणाकडून लिहून घेतात, काय असतंय आपलं? त्यामुळे हा आपल्याला पैसे दिल्यावर आपण काम करणारे माणसं आहोत, तर ते एकदा समजून घ्या. तुम्हाला ते पद दिले तर तुम्हाला असं वाटलं की मी नॅचरल नेता आहे, फार फरक असतो. हे पण एकदा नीट समजून घेण्याची गरज आहे. आणि म्हणून खरं तर संजय राऊतांवरती बोलावं असा आता विषय फार नाही आहे, पण त्यांचं इतकं तोंड सुटलेलं होतं त्यामुळं माझ्याकडे अनेक जणांच्या प्रतिक्रिया आल्या. बरेच दिवस झालं राऊतांवरती तुम्ही काही बोलला नाहीत, म्हणून माझी प्रतिक्रिया मी दिलेली आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.